राज्य निवडणूक आयोगाची दुपारी 4 वाजता पत्रकार परिषद. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या घोषणेची शक्यता. निवडणुकीत बिगुल वाजलं तर आजच आचारसंहिता सुद्धा लागू होण्याची शक्यता. बंजारा समाजाच्या प्रश्नांवर फडणवीसांनी बोलावली बैठक. समाजातील लोकप्रतिनिधी, विचारवंत, उपोषणकर्ते उपस्थित राहणार. संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन. त्रिभाषा समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधवांनी घेतली राज ठाकरेंची भेट. शिवतीर्थावर दोघांमध्ये चर्चा. मनसेच्या हिंदी सक्ती विरोधानंतर समितीची नेमणूक. मनसे आणि मविआ शिष्टमंडळानं केंद्रीय निवडणूक आयोगाची घेतली भेट. शिष्टमंडळाकडून मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात तक्रार. उद्धव ठाकरेंची असीम सरोदे यांच्याशी बातचीत. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. सनद निलंबित झाल्यानंतर ठाकरेंकडून सरोदेंना पाठबळ. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची महत्वाची बैठक. मराठवाड्यामध्ये स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची इच्छा. राष्ट्रवादी विरुद्ध भाजप सामना रंगण्याची शक्यता. मंचरमध्ये एका बिबट्याला पकडण्यात मिळालेला आहे यश. बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकल्याचा झाला होता मृत्यू. त्यानंतर आंदोलन सुरू होतं. वन विभागानं 11 पिंजरे लावले होते. केंद्राचं पाहणी पथक राज्यात पोहोचलं. आजपासून मराठवाड्यातील नुकसानीची पाहणी करणार. नुकसान होऊन कित्येक दिवस उलटल्यानंतर पथकाला आली जाग. एफआरपी थकवलेल्या साखर कारखान्यांचा परवाना रद्द करणार. साखर आयुक्तांचा कारखान्यांना इशारा. राज्यामध्ये 7 कारखान्यांनी थकवले एफआरपी. नाशिकच्या निफाडमध्ये शेतकऱ्याची आत्महत्या. कैलास पानगव्हाण यांनी आर्थिक विवंचनेतून संपवलं आपलं जीवन. पावसामुळे द्राक्ष बागेला बसला होता मोठा फटका. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.